महिषासुरमर्दिनीचा 10वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. दैनिक Vruttveg News network, Madgaon प्रतिनिधी. करमने सावर्डे येथील मा महिषासुरमर्दिनी संस्थांचा 10वा वर्धापन दिन सोहळा सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. सकाळी 7 वाजता अभिषेक पूजा, 8 वाजता मंगलाचरण, देवता प्रार्थना, गणपती पूजन, महासंकल्प पुनः वाचन, नांदी श्राद्ध, ऋत्विक वर्णन, मातृक पूजन, सग्रह देवी याग, 10:30 वाजता रामतारक मंत्रजप, 12 वाजता पूर्णाहुती, आचार्य पूजा, प्रार्थना, आशीर्वाद, 12:30 वाजता महाआरती, त्यानंतर तीर्थप्रसाद, 1:30 वाजता महाप्रसाद, 4:30 वाजता भजन, 7 वाजता महाआरती, तीर्थप्रसाद नियमाप्रमाणे झाले. भाविक यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हा सोहळा देवस्थानचे संस्थापक डॉक्टर DS Naik यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी मासिक सारांश संपादक डॉक्टर अनिल दबडे, दैनिक वृत्तवेगचे जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे, गणेश कबाडे, उमेश धर्मेंद्र, किरण नागरगोजे, प्रतीक साळुंके अन्य मान्यवर उपस्थित होते.
मा महिषासुरमर्दिनी देवस्थान 2015मध्ये आम्ही स्थापना केली. नंतर स्थापना केल्यापासून दरवर्षी दर महिन्यात अमावस्या उत्सव चालू होता. प्रत्येक भक्तगण यायचे, त्यांची सगळी मनोकामना पूर्ण झालेले, त्याने आपले मनोगत प्रकट केलेले होते, म्हणून त्याच्यावरती मी बोलतो आहे. मी माझं स्वतःचं काय सांगत नाही. सगळे इकडची लोकल म्हणा, माझी मित्रमंडळी मडगावहून येणारी सगळी आपल्या श्रद्धेने येऊन आपली सेवा चालू असते. आज 10वा वर्धापन दिवस होता. खरं म्हणजे आम्ही गेल्या अमावस्येला 29 तारीखला धार्मिक कार्य मॅक्झिमम ब्राह्मणद्वारे केली होती आणि उरलेली आज वर्धापनच्या दिवशी सकाळपासून अभिषेक, नंतर गणेश पूजन, नंतर आत्ता बाहेर नवग्रहांचा होम हवन होतं. नंतर देवीचं जास्त करून शक्ती म्हणा किंवा देवीचं पावर वाढणे याच्यासाठी आज आतापर्यंत आम्ही रामनामाचा जप ठेवला होता देवळात. आपली सगळी मित्रमंडळी, घरातली कुटुंबीय आणि सगळे मिळून याच्या सहभागी होऊन आम्ही हा वर्धापनाचा दिवस साजरा करतो.